स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
मंडळी नमस्कार. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या वतीने विधानसभेतला एक व्हिडिओ प्रसारित करून त्यात एकमताने नव्हे बहुमताने असा मथळा त्यावर दिलेला आहे. महाराष्ट्रात झालेलं विधेयक हे एकमताने मंजूर करण्यात आलेलं नाही, तर ते बहुमताने मंजूर करण्यात आलंय असं सांगितलं आणि त्याला काँग्रेस महाविकास आघाडीचा ठाम विरोध होता असंही स्पष्टपणे सांगितलं. हे का सांगितलं तर विधानसभेमध्ये जेव्हा मतविभागणी झाली तेव्हा त्यावर नाही असा आवाज खूप कमी लोकांचा आला किंवा आलाच नाही, एकच आला, कारण एकानेच विरोध केल्याचं वागळेच सांगतायत, भारतीय कम्युनिस्ट पार्टीच सांगते, दोन्ही आपण ते बघितलेलं आहे. तर त्याच्यावरती जेव्हा आणि विधानसभेच्या अध्यक्षांनी सांगितलं, जरा ते ऐका.
प्रस्ताव असा आहे की दोन्ही सभागृहांनी संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस महाराष्ट्र विशेष जन सुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की दोन्ही सभागृहांनी संयुक्त समितीच्या प्रतिवृत्तानुसार असलेल्या सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस महाराष्ट्र विशेष जन सुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे, विधेयक संमत झाले. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे, विधेयक संमत झाले. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे, विधेयक संमत झाले.
ऐकलं? मला प्रश्न पडला, काँग्रेसचा एकमताने विरोध या एवढा एकमताने या शब्दाला एवढा विरोध का बरं आहे काँग्रेसचा? त्याचं कारण आहे, या एकमताने काँग्रेसच्या उरल्या सुरल्या नेत्यांची जी ठासली आहे ना ती भयंकर आहे. मला काय थोडंसं एखादी गोष्ट रंजक करून सांगण्याची सवय आहे, जरा मजा आली पाहिजे ना ऐकताना. तुम्हाला आठवत आहे राज ठाकरेंचं जे भाषण वरळी डोम मधलं, त्या वरळी डोमच्या भाषणात राज ठाकरे म्हणाले होते की जे बाळासाहेबांना शक्य झालं नाही, जे कोणालाही शक्य झालं नाही, ते देवेंद्र फडणवीसनी करून दाखवलं. ऐकता का? ऐका.
जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं.
हे त्यांचं अर्थात बोलणं एकत्रीकरणाविषयी होतं, राज उद्धव यांच्या एकत्रीकरणाविषयी होतं. राज ठाकरेंनी फडणवीसांना क्रेडिट देऊन टाकलं.
आता हेच वाक्य राज ठाकरेंच्याच सुरात मला म्हणावं वाटतंय. म्हणजे जे भाजपला जमलं नाही, जमवायचं होतं की नाही हा भाग वेगळा, जे भाजपला जमलं नाही, जे चाकूरकरांना जमलं नाही, जे आम्ही प्रयत्न करून आम्हाला जमलं नाही, ते एकमतनी करून दाखवलं. अर्थात एकमत हा सभागृहातला एकमत नव्हे, ते पुरोगामी विचारांचे एकमत आहे. काय झालंय, या एकमतनी अमित देशमुखांना माजी मंत्री करून टाकलाय. माजी मंत्री इतकं ठीक आहे, आहेतच ना ते. या एकमतनी अमित देशमुखांना माजी आमदार करून टाकलाय. म्हणजे ते लातूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार असताना सुद्धा त्यांचा उल्लेख माजी आमदार केलाय. आता तुम्ही म्हणाल एखाद्या पेपराने माजी आमदार उल्लेख करण्यात काय फरक पडतो? अहो, हा पेपरच मुळात इंडो एंटरप्राइजेस या कंपनीचा आहे, ज्याचे मालकच देशमुख परिवार आहे. विलासराव देशमुखांनी स्थापना केलेल्या या वर्तमानपत्राचा मालकी हक्क देशमुख परिवाराच्याकडे आहे. हा, अमित देशमुखांच्याकडे असेल नसेल, पण नियंत्रक अमित देशमुख आहेत. मालकी हक्क म्हणतोय आम्ही काग कागदावरचा. I P L या कंपनीचा, इंडो एंटरप्राइजेस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा मालकी हक्क कदाचित धीरज देशमुखकडे असू शकतो, कदाचित वैशालीताईंच्याकडे असू शकतो, कदाचित रितेशच्याकडे असू शकतो, अजून कोणाकडे असू शकतो, पण अमित देशमुखांच्या परिवारात त्याचा मालकी हक्क आहे. आता तुम्ही म्हणाल काय कुलकर्णी, अहो एकदा नाही किद्दा हे बघा न जरा, ऑनलाईनच्या ह्याच्यात सुद्धा तसंच आहे, माजी आमदार अमित देशमुख, छपाईत सुद्धा अंकात सुद्धा तसंच आहे, माजी आमदार अमित देशमुख. बरं, हे छापल्याचं नंतर मेलवर कळवलं आणि कळवल्यावर पुन्हा तीच बातमी नव्याने छापून माजी मंत्री आमदार अमित देशमुख असा खुलासा सुद्धा केला आणि दिलगिरी सुद्धा व्यक्त केली. आम्ही चुकून माजी आमदार असा उल्लेख केला. एकमतच्या लोकांना बिचाऱ्यांच्या पोटावर पाय नको पडायला. आता मुळात त्यांच्या पोटावर इतका आधीच पाय आहे की अजून काय वेगळा द्यावा, म्हणजे वेतन, ते नियमित मिळणे, पी एफ या विषयामध्ये वेगवेगळे खटले चालू आहेत वेगवेगळ्या कोर्टामध्ये. लातूर न्यायालयात सुद्धा काही खटले चालू आहेत, ते तिथे बिचारे करतायत काम ते. त्यामुळं उगाच आता त्यांनी केलेल्या चुकाचा हे करून त्यांच्या पोटावर आणखी एक पाय कशाला द्यायचा. हा, पत्रकार उरलेच नाहीत आता, बाकी कोणी जे कोणी काम करतायत ते करतायत बिचारे, करू द्यावं, काही हरकत नाही. पण त्यांना वाटतच नाही की आपला मालक माजी झालाय, माजी आहे, निवडून आलाय. त्या विधानसभेतल्या पराभवाचा इतका मोठा धक्का बसलाय ना, याची जाणीवच त्यांना राहत नाही. त्यामुळं म्हटलं की सगळ्यांनी प्रयत्न करून जे शक्य झालं नाही ते एकमतनं करून दाखवलं, ते एकमतनं करून दाखवलं.
अमित देशमुखांना माजी आमदार करून टाकलं. आणि म्हणूनच अमित देशमुखांच्या लातूरच्या मंडळीत एकमत या शब्दाविषयीची एवढी घृणा तयार झाली असावी. अरे जे निवडणूक आयोगाला जमलं नाही, जे लातूरच्या लोकांना जमलं नाही, ते यांनी करून दाखवलं ना, म्हणूनच कदाचित ती एकमत या शब्दावर एवढा राग त्यांचा असावा. आणि तोच राग सभागृहात जनसुरक्षा विधेयक एकमताने मंजूर झाले या शब्दाविषयी त्यांच्या मनात असावा, म्हणूनच हे सगळं चाललं असावं. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. अमित देशमुख पुढच्या वेळेला माजी होतील की आजी राहतील हेही नक्की कळवा. नमस्कार.